सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज सकाळची सगळी कामे पटपट आवरून घेतली, कारण मला माझ्या आवडीचं काम आज करायचं होतं. तर गार्डनिंग म्हटली की मला खूप एक्साइटमेंट राहते आणि आज मला भरपूर अशी प्लांट्स तयार करायची होती. आणि घरीच मी ते म्हणतात ना, कबाडापासून मी आता जुगाड केलेला आहे आणि तुम्हाला ते समोर दाखवतेच मी. पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की छान छान कमेंट्स करून सांगा. आणि बघा, तुम्हाला माझ्या आजूबाजूने सर्व बाजूने दिसतच असेल की मी किती सारे झाडं लावलेले आहे, जे की मला या गोष्टीची भरपूर आवड आहे आणि माझ्या हे पर्सनली आवडीचं काम आहे. आणि जेव्हाही मला असा म्हणजे कामं झाल्यानंतरचा जो माझा वेळ असतो तो सर्व माझ्या झाडांसाठीचा असतो. कारण मी दुपारच्या वेळेत जो काही वेळ असतो त्यावेळेत मी झोप वगैरे घेत नाही आणि त्यावेळेत मग मी हे बाकीचे कामं करत असते. तर बरेच दिवस झाले हे काही म्हणजे ह्या काही तेलाच्या कॅना वगैरे होत्या, ह्या मी जे स्टोअर करून ठेवलेल्या होत्या, तर काही मुहूर्त निघत नव्हता. तर आज फायनली त्याला मी छान असं कट करून घेतलं व्यवस्थित. आणि बाकीचे जे होते, इवन मी हार्पिकच्या बॉटलसुद्धा सोडलेल्या नाही आहेत. आणि जेव्हा मी हार्पिकच्या बॉटलमध्ये छान तुम्हाला प्लांटच लावून दाखवेल त्यावेळेस खरंच तुम्ही म्हणाल की हे हार्पिकची बॉटल नाही आहे आणि तुम्ही असं विश्वासही ठेवणार नाही त्याच्यावर. आणि ह्या ना काही ऑनलाईन मागवल्या होत्या मी कुंड्या. तर मला ना माझ्या माइंडमध्ये एक वेगळाच विचार आला की नको, मला ह्यामध्ये असंच खाली ठेवून नाही लावायचे आहे, तर मला ना याला हँगिंगच्या बनवायच्या होत्या. तर मग मी छान छान याला तिन्ही साईडनी असे छेद बनवून घेतले आणि बघा किती छान त्याला हँग केलं. आणि माझ्याकडे ना एक हँगिंगचं ते स्टीलचं जो याचं लोखंडाचे जे हे होती ना ती आधीच्या कुंडीची तुटलेली होती, तर त्या कुंडीला मी ते लावलं आणि याला मग छान दोरी बांधून यालासुद्धा छान असं तयार केलं. आणि लावल्यानंतर खरंच एक नंबर वाटत होतं, अजिबात वाटत नव्हतं की ते मी घरी बनवलेलं आहे. आणि बघा आता इकडच्या साईडला ना इथे मी कढीपत्त्याचं झाड लावलेलं होतं या बकेटमध्ये. तर या बकेटमध्ये बघा तुळशी पण लागली आणि बरेच असे छोटे छोटे झाडं लागले आणि तुळशी ना छान ग्रो झाली तुळशी याच्यामध्ये. तर आता मी या तुळशीला ना दुसऱ्या याच्यामध्ये ट्रान्सफर करते. आणि इथे ना छान असा चमेलीचा, माहीत नाही नेमकं मला कशाचा आहे, पण हा ना वेल मी लावला नाही आहे, पण तो लागलेला आहे. आणि सकाळी उठल्या उठल्या ना इतके छान याला फुलं येतात की पाहिल्याबरोबर इतकं प्रसन्न वाटतं. आणि त्याच कुंडीमध्ये टमाटरचं झाड, हे बघा छोटे छोटे टमाटर आलेले आहे. आणि खरंच या टमाटरची चटणी ना इतकी छान लागते. मी दरवर्षी माझ्या घरी हे टमाटर लागतात आणि मी खरंच याची चटणी बनवते ना, तर खूपच टेस्टी लागतं. कारण आपली नॉर्मल जे नेहमीचे टमाटर असतात ना, तर त्या टमाटरपेक्षा हे टमाटर थोडे वेगळे असतात आणि हे याच साईजमध्ये येतात, मोठे होत नाही. त्यानंतर बघा इथे आता तुम्ही म्हणाल की हे पण टमाटर आहे काय, तर नाही, हे टमाटर नाही आहे, ते बोर मिरची आहे आणि भयंकर तिखट आहे, आपण एक पण मिरची खाऊ शकत नाही. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी बघितलं मी, माझ्याकडे ना बऱ्याच कुंड्यामध्ये तुळशी लागलेल्या होत्या, तर ते रोप वगैरे पडलं असेल. तर या झाडामध्ये बघा हा वेल लागलेला आहे, हा सुद्धा मी लावलेला नाही आहे. तर बहुतेक हा ना काकडीचा असेल असं वाटत आहे आणि छान त्याला फुलंसुद्धा आलेले आहे, भरपूर बार आलेला आहे. आणि इकडच्या साईडला पण खूप दूरपर्यंत असा पसरलेला आहे तो, ग्रिलवर पण पूर्ण असं पसरलेला आहे. बघू आता ग्रो झाल्यानंतर तुम्हाला पुढे सांगतेच मी की नेमकं कशाचा आहे, काय आहे. तर इथे हा आहे आता आपली हा बहुतेक बरबटीचा वेल आहे, हा सुद्धा मी लावलेला नाही आहे, पण छान ग्रो करत आहे हा सुद्धा. तर बघू, नाहीतर या कुंडीमध्ये दुसरं कोणतं झाड नव्हतं आणि माझ्याच ना अगदी घराच्या बाजूला इतकी अळूचे झाडं लागलेले आहे. तर आता ही एवढी सारी अळूचे झाडं बघून मलाही वाटत आहे आता अळूच्या वड्या बनवायच्या मनावर घ्यायचं म्हणून. तर आता मी नक्की बनवेल आणि तुमच्यासोबत तो व्लॉगसुद्धा मी शेअर करेल. आणि सगळ्यात मेन म्हणजे तुम्हाला सांगायचं राहून गेलेलं आहे आणि तुम्हाला आता जेही काही हे माझ्याकडचे झाड दिसत आहे, तर हे ना इतके हिरवीगार का दिसत आहे आणि मी याला कोणतं खत देते, काय देते, हे तुम्हाला सांगायचं विसरली मी, तर तेच तुम्हाला सांगते. तर आता बघा हँगिंगमध्ये पण मी वेल लावून घेतलेला एक, तो मस्त असा खालपर्यंत येतो असा. आणि हे बघा छोट्याशा इथे पण सुद्धा मी केले होते. हे माझे DIYचे प्रकार आहेत, कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि याला मी छान असं कलरिंग केलेलं होतं आणि किती क्यूट क्यूट वाटत होते. आणि हे इथे पण इथं आता सगळ्यामध्ये माती भरून ठेवलेली आहे. आणि आता बघू याच्यामध्ये कोणते कोणते प्लांट्स आपण लावू. आणि हे ना काही कटिंग्स मी आईकडून आणलेल्या होत्या. आणि हे आहे आता जेव्हा मी कट करायच्या आधीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे की बघा अशा प्रकारे माझा सगळा कबाड होता आणि मी आता त्या कबाडापासून छान असा जुगाड केलेला आहे आणि तो तुमच्यासमोर आता मी दाखवत आहे. तर बघा इतकं सारं जमा झालेले होते आणि मला ना याला फेकून देण्याची अजिबात इच्छा करत नाही. आणि मी माझं सगळं साहित्य घेऊन इथे बसलेली आहे आता कटिंग करायला आणि मस्तपैकी कटिंग करून घेतली मी. आणि त्याच्यानंतर कटिंग केल्यानंतर मग तुम्हाला याच्या आधी दाखवलेलंच आहे मी की भरपूर अशा कटिंग. तर आज तर माझा ना अख्खा दिवस याच कामामध्ये गेला, कारण जेवढं सोपं आपण समजतो तेवढं सोपं नाही आहे हे काम आणि याही कामाला भरपूर अशी मेहनत लागते. तर चला तुम्हाला आता हे सांगते की छान एवढे सारे कटिंग करून घेतले की मी झाडाला कोणतं खत देते. तर मी झाडाला फक्त आणि फक्त शेणखत देते. तर शेणखतच्या व्यतिरिक्त मी झाडाला कोणतंही खत देत नाही, न आजपर्यंत मी दिलेलं आहे. तुम्हाला जर शेणखत तुम्ही कधी जर तुमच्याकडच्या झाडाला टाकलेलं नशीन तर तुम्ही नक्की ट्राय करा. इतके छान हेल्दी झाड राहतात आणि तुम्ही बघूच शकता की माझ्याकडे शेणखत मिळतं, कारण आता आमच्याकडे दुधाचा व्यवसाय आहे, तर गाई म्हशी वगैरे आहे, त्याच्यामुळे शेणखत आमच्या घरी अवेलेबल राहतात. आता मीच नाही तर माझ्या आजूबाजूचे जेवढे शेजारी पाजारी आहेत तर ते सुद्धा आमच्याकडून शेणखत घेऊन जातात. आणि एवढ्याशा झाडाला बघा बोर मिरच्या किती साऱ्या आलेल्या आणि सगळेच झाडं माझे किती ग्रो करत आहे आणि हिरवेगार आहे, बघू शकता तुम्ही. तर शेणखत देऊन नक्की बघा, ट्राय करा आणि हेच झाडांसाठी हेल्दी असतं. तर ऑफलाईन तर आम्ही शेणखत विकतोच, पण ऑनलाईनसुद्धा आता मला सुरू करायचं आहे. तर कारण आता प्रत्येकच वस्तू ऑनलाईन मिळायला लागली आहे, तर आता शेणखत का मिळणार नाही, म्हणून मी हा एक बिझनेस नवीन स्टार्ट करायचा सुरू केलेला आहे. कारण भरपूर असं शेणखत जमा झालेलं आहे, तरी पण 5 ते 10 ट्रक्स असतीलच असं मला जवळपास वाटत आहे. तुम्हाला मी एकदा दाखवूनसुद्धा देईल. तर बघू आता कधीपासून स्टार्ट होईल. तर आता हे सगळं कटिंग झालेले आहे, त्याच्यामध्ये मातीसुद्धा भरणं झालेले आहे आणि अशा प्रकारे होता आजचा व्हिडिओ. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करून द्या. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला थोडेसे आवडत असेल तर छान छान अशा कमेंटसुद्धा करा आणि व्हिडिओ मी बनवायचे की नाही बनवायचे हे सुद्धा तुम्ही मला या व्हिडिओमधून नक्की सांगा. तर बघा असा होता आजचा व्हिडिओ. आणि अळूच्या वड्या कशा करतात हे नेमकं मी आजपर्यंत केलेल्या नाही आहे, पण मी व्हिडिओमध्ये बऱ्याचदा बघितलेल्या आहे, म्हणून आत्ता मी फायनली मनावर घेतलेले आहे की चला आता अळूच्या वड्या बनवायच्या. आणि इथे सुद्धा बघा, छोटे छोटे औषधाच्या ज्या बॉटल्स असतात त्याच्यापासून बनवलेले आहे मी ते. आणि आता बघा आणखी मला गोपालदादांनी भरपूर अशी माती आणून दिलेली आहे, कारण मला तेवढी माती कमी पडलेली होती, म्हणून मग मी आणखी माती बोलून घेतली आणि राहिलेल्या कुंड्यामध्ये सगळी माती भरून घेतली. आणि अशा प्रकारे अख्खा दिवस माझा आज पूर्ण म्हणजे याच कामामध्ये गेला आणि हातात घेतलेलं काम मग टाकून द्यावं असंही वाटत नाही, कारण मग पोर्चमध्ये ना सगळीकडे माती माती होऊन गेली असती आणि मग माझ्यासाठी एक काम वाढलं असतं, म्हणून मग मी हे काम पूर्ण करून घेतलं. आणि बघा आता सगळं सेट केलेलं आहे मी. आणि बघू आता उद्या परवा याच्यामध्ये छान असे छोटे छोटे प्लांट्स, मोठ्यामध्ये मोठे आणि छोट्यामध्ये छोटे.